सरकारमधील प्रमुख मंत्री नेते नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी बांधावर पोहोचले. विरोधी पक्षातील नेत्यांनी सुद्धा दौऱ्याचं नियोजन केलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे लातूरमध्ये पोहोचले. तिथून धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर मार्गावरील गावांना भेटी दिल्या. शेतकऱ्यांना धीर दिला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची मागणीही त्यांनी केली. काय घडलं त्यांच्या दौऱ्यात पाहूया.
मी फक्त तुम्हाला धीर देऊ शकतो, बाकी काही देऊ शकत नाही आत्ता. तर नाईलाज माझा असं आहे की आज माझ्या हातात माझ्या हातात तुम्हाला देण्यासारखं काही नाहीये. मी तुम्हाला फक्त एक धीर देतोय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी marathwada च्या पूरग्रस्त भागाचा दौरा केला. लातूरमधून ठाकरेंच्या पाहणी दौऱ्याला सुरुवात झाली. उद्धव ठाकरेंनी काटगाव शिवारात शेतकऱ्यांसोबत संवाद साधला.
या सगळ्या गोष्टी आल्या तर हे सगळं बघितल्यानंतर साधारणतः तुम्हाला काय वाटतं, किती खर्च करायला?
कमीत कमी सरकारनं आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे आणि कर्जमाफी करावी.
हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊ, कर्जमाफी करावी.
कर्जमाफी
कर्जमाफी झाली तर साहेब शेतकरी जगल.
लातूरमध्ये त्यांच्यासोबत sanjay raut, अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे, काँग्रेस आमदार अमित देशमुख, धीरज देशमुख हे उपस्थित होते.
ही सरसकट मदत तुटपुंजी आहे. त्यांनी जो आकडा जाहीर केला आहे, किंबहुना आकडा जो आमच्यापर्यंत येतोय तो तुटपुंजा आहे, त्याच्याने काही होणार नाही. त्या आकड्यामध्ये सुद्धा वृद्धी करण्याची मागणी सामान्य शेतकऱ्याची आहे. सरकारने याची नोंद घेतली.
तांदुळजा आणि कासारजवळा गावात शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंचा ताफा थांबवत त्यांना निवेदन दिलं. सरसकट मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. कुणीही टोकाचं पाऊल उचलू नका, आपण सोबत आहोत असा विश्वास उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना दिला.
वड्याच्या नाल्याच्या कडेने साहेब काय राहिलं नाही, सगळं गेलेलं आहे बा, काही नाही. फक्त रोडच्या कडेने हाजरा व्यवस्थित, मागं काही सुद्धा राहिलेलं नाही. नदीच्या कडे तर सगळं धुवून गेलं.
एकशे एकोणतीस मिली पाऊस झाला साहेब एक दिवस, दुसऱ्या दिवशी. संकट मोठं आहे, आम्ही सगळे सोबत आहोत. कोणी धीर करू नका, खचू नका कोणी.
साहेब, पाच पाच फूट जमीन खचून गेली, ऊस उलटून पडले साहेब, काय राहिलेलं नाही.
मला सगळ्याची कल्पना आहे, फक्त कोणी खचून जाऊन वेडवाकडे काही करू नका.
नाही नाही नाही.
हा, आम्ही सोबत आहोत. शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली.
दहिटण्याच्या
वीस लाखाचं कर्ज आहे मला.
दहिटण्याच्या साहेब, दहिटण्याच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली काल म्हात्रेवाडीच्या पण
नाही, म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांनो, मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेलंय, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं. कृपा करून असं वेडवाकडं पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका. वाईट दिवस जातात, हेही दिवस जातील आणि ह्या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू.
त्यानंतर धाराशिवच्या कळंब तालुक्याकडे त्यांनी आपला मोर्चा वळवला. इटकूर गावात शेती नुकसानीची पाहणी केली. त्यावेळी शीलाताई मोरे या महिलेनं उद्धव ठाकरेंना घरी येण्याची विनंती केली. घरात पाणी शिरल्यानं झालेल्या नुकसानीची पाहणी करत ठाकरेंनी त्यांना धीर दिला.
साहेब, इकडं ही पाण्यातच आहे.
धाराशिवच्या परतापूर पारगाव या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपली व्यथा बोलून दाखवली. खासदार ओमराजे निंबाळकर यावेळी त्यांच्या सोबत होते. उद्धव ठाकरेंनी कर्जमाफीसाठी सरकारवर दबाव आणावा अशी विनंती त्यांनी आपल्या पक्षप्रमुखांकडे केली. उद्धव ठाकरेंनी कर्जमाफीची मागणी सरकारकडे केली. त्यासाठी कोरोना काळात पीएम केअर फंडात घोटाळा केला तो पैसा वापरा असा अनाहूत सल्लाही त्यांनी दिला. पंतप्रधान मोदींनी marathwada दौरा करावा, इथला आक्रोश पाहावा असं आवाहनही त्यांनी केलं.
प्रधानमंत्री आता प्रधानमंत्री खरं म्हणजे आता त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला पाहिजे. पंतप्रधान आता मराठवाड्यात आले पाहिजे. आता तो जो काय उत्सव बित्सव करतात ना, हे बघा इकडे कसा आक्रोश चाललेला आहे. पंतप्रधान त्यांना मी आज तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना आमंत्रण देतोय, मराठवाड्यात या शेतकऱ्याचं माझं जे काय आश्रय ते पुसा आणि केंद्रातनं भरघोस मदत माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला करा. ही माझी मागणी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा करतोय. या सगळ्या गोष्टी करू. जसं मी सांगितलं की जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर मी तुमच्या सोबत खांद्याला खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती उतरल्याखेरीज राहणार नाही.
उद्धव ठाकरेंच्या सरकारवरील टीकेला भाजपा आणि शिवसेनेनं त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं. ठाकरे आणि त्यांचे नेते स्वतः मदत करत नाहीत आणि कुणी मदत करत असेल तर त्याच्यावर टीका करतात या शब्दात समाचार घेतला.
उद्धव ठाकरेंचा जो सल्ला आहे तो सल्ला आम्ही ऐकला आहे. शेवटी एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे जे जे काही मदत शेतकऱ्याला द्यायची ती द्यायची असतं. आणि उद्धव ठाकरेजींनी काही जर त्यांना सांगायचं असेल तर मीडियाच्या माध्यमातून नको, एखादं पत्र वगैरे काय त्यांचं म्हणणं आहे. आणि शेवटी विरोधी पक्षाची जबाबदारी आहे सरकारला चांगल्या सूचना देणे, सरकारकडे मागणी करणे, त्यांच्या मागणीचा विचार करेल.
दुर्दैव आहे की या परिस्थितीत सुद्धा राजकारण याला महत्त्व दिलं जात आहे. उद्धवजी माजी मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री पदावर काम केलंय आणि त्यामुळे अडचणीच्या परिस्थितीमध्ये मदतीचा हात आणि मदत म्हणून आपण सगळ्यांनी भूमिका घेणं अपेक्षित असतं, हे मी त्यांना सांगावं, वेगळं का इथे मांडावं असं मला वाटत नाही. पण यात मी एवढं नक्कीच सांगेन, सर्वांना आणि आमच्या शेतकऱ्याला विशेषतः संपूर्ण मदत या प्रतिकूल आणि या अति गंभीर परिस्थितीमध्ये सरकार करेल.
लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर असा उद्धव ठाकरेंचा दौरा नियोजित होता. मात्र लातूर आणि धाराशिव मधील गावांना भेटी देतानाच संध्याकाळ सरली आणि त्यामुळे पुढचा दौरा घाईत उरकावा लागला. आपण फक्त धीर दिलासा द्यायला आलो आहोत, बाकी काहीच आपल्या हातात नाही, हे या दौऱ्यात उद्धव ठाकरे स्पष्टपणे सगळीकडे सांगत होते. मात्र सरकारकडून सरसकट कर्जमाफी करून घेणारच असा विश्वास त्यांनी शेतकऱ्यांना दिला.
Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv.